Hello and welcome to my YouTube channel Mumbai Vloggers. हा आहे ब्लॉग नंबर 6 आणि आजचा ब्लॉग आपण बघतोय जरा निराळा आणि वेगळा आहे, कारण की छत्रीमधून मी करतो आहे, कारण की पाऊस खूप पडतो आहे मुंबईत. तर हा ब्लॉग आम्ही सुरू आता केला आहे. ॲक्च्युली घरून निघालो तर जराही पाऊस नव्हता, पण मध्येच आता बस पकडण्यासाठी आम्ही इथे जर स्टॉपवर आलो आहे, तिकडे जोरदार पाऊस होतो आहे. तर आपला आता नवीन स्पॉट तर नाही, आपला रेग्युलर स्पॉट आहे. तर आपण आता ह्यावेळी एक्सप्लोअर करतो आहे कोल्हापूरला जाऊन. सो कोल्हापूरला आपण जाऊया आणि तिकडे बरेचसे एक्सप्लोअर करायचे पॉईंट्स आहेत. तर सर्वात पहिलं तर आम्हाला महालक्ष्मी देवीचं दर्शन करायचं आहे, तिकडचं मार्केट फिरायचं आहे आणि तिकडच्या बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या काही नवीन नवीन आहेत त्या पाहायला नाही आहेत, त्या एक्सप्लोअर करायच्या आहेत. तो आता 9 वाजले आहेत, आम्ही सायनला उभे आहे. तर तिकडनं डायरेक्ट कोल्हापूरची बस आहे. तो बसची वाट बघतोय. बस मे बी आता दादरला पोचली आहे, तर एक 10-15 मिनटात येईल. तो चला आपली जर्नी स्टार्ट करूया बसने आणि कोल्हापूर ब्लॉग सुरू करूया. कशी आहे बस, आवडली का?
सुंदर आहे.
नाकोडा क्लीन आहे बस एकदम छानपैकी, एकदम ब्रँड न्यू वाटते.
स्वच्छ आहे, व्हाईट व्हाईट.
तो या बसमध्ये आता बहुतेक कोणी बोर्ड केलं नाही आहे, आम्हीच आहे.
नाही केलं.
ओके, छान आहे, 5 स्टार आरामात देऊ शकतो याला. हे पण एकदम अरेंजमेंट छान. आता आमचं बोर्डिंग झालेलं आहे बसमध्ये आणि एक अर्धा तास मला वाटतं आम्ही थांबलेलो आणि बस पण आली आणि बसलो आहे. बसची क्वालिटी मस्त आहे नाकोडा ट्रॅव्हल. तर याला 5 स्टार रेटिंग आरामात देऊ शकतो.
सगळं ब्रँड न्यू इंटेरियर आहे पूर्णपणे आणि खूप क्लीन आहे, एकदम क्लीन. तर सजेस्ट करेन की कोल्हापूरला कधी जाल, त्याचे रेटिंग नक्की बघा. तर ट्रॅव्हलचे क्लिनिंग, त्याचं सर्व्हिस, त्याचे इमेजेस पण येतात, बघू शकता. तर ही मला वाटतं एकदम एसटीम आहे चांगली. फ्लाईटमध्ये बसल्यानंतर आपल्याला भेटते. आमचं मुंबईमध्ये आहे. आणि आता कोल्हापूरचा आमचा प्रवास सुरू होतो. कसं वाटतं सोहम तुला? कसं आवडली आहे? सोहम स्नॅक्स एन्जॉय करतो. बराच वेळ थांबून त्याला भूक लागली. आम्ही पण जरा काहीतरी परत काय आणले
लेस, लड्डू.
खाऊ दे. प्रवास सुरूच ठेवू आपण. Good morning. 8 वाजले, 8:30. कोल्हापूरातून आले तर 20 मिनिटं आहेत. बस तर एकदम झाले, अर्धा तास. ते रस्ता जरा रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळे उशीर झाला. जरा गाडी स्लो जरा स्लो चालते. बनवून ठेवले, काम तिकडे नवीन रस्त्याचं काम चालू आहे, चौपदरीकरण. आता एक 15 मिनिटामध्ये आम्ही उतरू. तर हॉटेलला चेक इन करू आपण. सो आफ्टर 10 मिनिट्स आपण आता उतरलो आणि चाललो आहे हॉटेल चेकिंग करायला. कोल्हापूर नगरीमध्ये आपलं स्वागत झालेलं आहे. सो पुढे पुढे चालत हॉटेलच्या दिशेने चेक इन करतो. हे मागे स्टँड आहे, नंतर एक्सप्लोअर करूच आपण. चला हॉटेलच्या दिशेने. जवळच आहे हॉटेल अगदी, दाखवतो कुठे बघा. चला.
वॉकिंग डिस्टन्स आहे, एकदम छान हॉटेल आहे. त्या आधी पण आम्ही इथे राहिलेलो आहे, कोहिनूर स्क्वेअर. पण इथे डॉर्मेटरी पण अवेलेबल आहेत बऱ्याचशा बाजूला. तर तुम्हाला येऊन राहायचं असेल, अगदी 2-4 तास राहतात, राहू शकतो. Check in to the hotel. Good morning. आता हॉटेलमध्ये आम्ही चेक इन केलं आहे. फ्रेश होऊन जरा आता ब्रेकफास्ट करायला खाली आलो. तर इकडे बुफे ब्रेकफास्ट आहे. आपल्याला बघू, उपमा आहे, वडे, सांबर, चटणी, fruit, corn, milk, bread butter, toast, jam. तर हे सगळं आपल्याला इकडे अवेलेबल आहे. 8 ते 10 असा टायमिंग आहे इकडचा. तर या रेस्टॉरंटमध्ये येऊन, हॉटेलचंच रेस्टॉरंट आहे, 8 ते 10मध्ये आपण इकडे येऊन याचा लाभ घेऊ शकतो. तर आम्ही इकडे 2 डिश घेतले. सोमने घेतलं आहे कॉर्नचा कॉर्न डिश, ज्योतीचा उपमा आणि वडा आहे, आणि मी थोडंसं फ्रूट आणि ब्रेड. चला ब्रेकफास्ट करू. हो गाईज, आता हॉटेलमधून आम्ही जास्त बाहेर पडलो आणि कोल्हापूरला कालपासून जोरदार पाऊस आहे कंटिन्यू. अगदी आजपासून सकाळपासून कंटिन्यू. तर आम्ही आता चाललो ते महालक्ष्मी मंदिर देवीच्या दर्शनाला. आता इकडनं डायरेक्ट हॉटेलवरून ऑटो घेतली, ते हॉटेलवरून डायरेक्ट जाऊ,
हे आता हे नवीन काय चालू केलं गुलाबजाम आणि जिलेबी?
डायरेक्ट मंदिराकडे.
अच्छा.
मग तिकडे जरा मंदिराकडे गर्दी आहे, कारण की आजच दर्शन थोडे होते. काल काहीतरी ते इथे लावलं आहे, 3-4 दिवस कार्यक्रम होतो, तर ते काल पूर्ण झालं, गर्दी नाही भेटली.
मंदिरामध्ये पण दर्शन लोकांनी. गाईज, आता दर्शनाला फार गर्दी आहे, 3 तास लागत आहेत. तर तत्पूर्वी आम्ही विचार केला तर 2 वाजले तर जेवायची वेळ निघून जाईल, त्यामुळे एक साई डोसा सेंटर इकडे बाजूलाच आहे, तिकडे आम्ही थोडीशी न्याहारी करतो, ब्रेकफास्ट. पण मग हे करून दर्शनाला जाऊ. तो गाईज, हा आहे ऑनियन उत्तप्पा, हा सोहमने मागवला आहे आणि हा मी मागवला आहे तो कट डोसा, हा जरा स्पायसी आहे. तो आता ब्रेकफास्ट केल्यानंतर स्पेशल चहा, स्पेशल कॉफी.
5 मिनिटात आलो.
आम्ही आता ओटी घेतली आणि आता लाईनीमध्ये उभे आहे.
सर्व
पाऊस पण सुरू आहे. भर ऑगस्ट महिन्यामध्ये आम्ही दर्शनाला आलो, पावसाचं पण योगदान आहे.
पुरुषार्थ आपल्या जवळ उभं राहतील.
लाईन मला 3-4 तास लागतील हळूहळू पुढे जाऊ. लाईन फार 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 मोठी आहे इकडे. लिटरली आम्ही 1.5 ते 2 तास पूर्ण फिरून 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 आत्ता कुठेतरी मंदिराच्या परिसरात आलो. तर आपण बघू शकतो हा परिसर पूर्ण ऐतिहासिक मंदिर आहे. देवीचा कळस मंदिरावर, इथे मेन देवता आहे. सो ही लाईन अशी पुढे जाऊन जाऊ, तिकडनं आत मेन दर्शन. बघा लाईन खूप मोठी आहे, 2 तास लाईनिंग भूक लागली.
प्रसाद घेतला खायला दर्शनाआधी. अजून मला वाटतं 1 तास लागेल बाहेर पडण्यासाठी, खूप आहे.
करवळ करवळ थांबा करवळ. हा, त्यांना हात पकडा, तुम्ही बाहेर या.
सो महालक्ष्मीच्या दर्शनाला जाण्याआधी हे आपण बघू शकतो तिरुपती बालाजी मंदिर, इथे दर्शन घेतात सर्वजण भाविक. तर असे मानले जाते की पहिलं तिरुपती केल्यानंतर महालक्ष्मी दर्शन करतात, तिकडे केस देतात आणि मग नंतर इकडे येतात.
झालेला आहे. कृपया त्या ठिकाणी आपण फोटोचा लाभ घेऊ शकता. कृपया गाभाऱ्यामध्ये फोटो शूटिंग करू नका.
बोल ना मॅडम. सो हे आतला गाभारा आपण बघू
त्या ठिकाणी पोलीस संपर्क साधायचा आहे.
फार प्राचीन काळचं मंदिर आहे, पूर्णपणे दगड आहे. थंडावा आहे या दगडामध्ये. कधी या तुम्ही 12 महिने तुम्हाला अगदी थंडगार असं मिळेल. तर गरमी वगैरे आता जास्त काही परिणाम होत नाही इथे. हे आहे महाकाली मंदिर. हा गाभारा ॲक्च्युली आतमध्ये कधी शूट नाही झाला, तर पहिल्यांदाच प्रयत्न करतो करायचा.
प्रसादसाठी आपण मंगेश कार्यालय या ठिकाणी संपर्क साधायचा आहे.
तर चला, खूप सुंदर आहे आतून, थंडगार असा रेखीव मंदिर आहे अगदी.
मंगेश कार्यालय.
आणि हे आहेत महाकाली देवीचं दर्शन कालपासूनच सुरू झालं आहे. ते लाइटिंग आपण बघू शकतो आतमध्ये, लाइटिंग पूर्ण सजवलेले आहे मंदिर. तर आतमध्ये बहुतेक शूट करायला मिळणार नाही, इथूनच करतोय.
महिला विभाग या पुढे या की समोर या की. गोसाई मॅडम, गोसाई मॅडम, थोडं पुढे ते कोणाला करून घ्या की पुढे त्या मुलांना पुढे पाठवा.
असं आम्ही गाभाऱ्याच्या बाहेर, मंदिराच्या बाहेर आलो, दर्शन झालेलं आहे. तर फार मोठी लाईन आणि तब्बल 3 ते 3.5 तास प्रयत्नानंतर बाहेर पडलो दर्शन घेऊन. तर हा परिसर इथं सध्या थोडंसं काम सुरू आहे डागडुगीचं. तर बघू शकतो आपण क्रेन्स वगैरे येऊन थांबलेले आहेत आणि मंदिराचे आपल्याला कमान दिसत आहेत. थोडी उचकी लागली कारण की जरा पाणी प्यास पण लागली आहे. तर कंटिन्यू बोलताना थोडी उचकी आता थोडीशी आलेली आहे. बाहेर जाऊ, थोडंसं पाणी घेऊ, प्रसाद हे इकडचं मार्केट आहे, मार्केट एरिया आणि हा परिसर, डागडुगीचं काम पण सुरू आहे. तर बघू आपण दरवर्षी तर इथे भेट देतोच आईंना. तर तत्पूर्वी आपण दर्शन घेऊन पुढल्या वर्षी भेटायची आपण खात्री करूया. तो हा परिसर मंदिराचा ना, हे आहे दीपस्तंभ. फार छान असे दिसतात लांबून. खूप प्राचीन आहे ते पण मंदिर, जेव्हा बनलेलं त्याच काळाचे असे जे वाटत आहेत. हो, दर्शन घेऊन झालेलं आहे. आता आम्ही बाहेर आलो मंदिराच्या अगदी आणि आता इकडनं डायरेक्ट चेक हॉटेलला जाऊ, तिकडे थोडासा आराम करू आणि मग तिकडनं संध्याकाळी मार्केट आहे इकडे, एक 6-7 वाजेपर्यंत आराम करून येऊ, मार्केट विजिट करा. तर खूप छान दर्शन झालं आणि खरोखर खूप मजा आली. तर इकडनं आता पुढचा प्रवास आपण बघू कसं काय करायचं.
सो हॅलो गाईस, कोल्हापूरमधलं प्रेक्षणीय आणि खूप फेमस असं स्पॉट इकडे आता आपण भेट द्यायला आलो. तर तुम्हाला मागे लायटिंग दिसते, त्या लायटिंगवरूनच समजलं असेल की कुठे आलो आहे मी. तर ह्याला म्हणतात रंकाळा, कोल्हापूरची चौपाटी. तर हा समुद्रच जणू काही इकडे असा वाटतो, समुद्र आहे असा. फार मोठा तलाव आहे हा रंकाळ्याचा आणि इथे बोटिंग वगैरे होते आणि हे प्रेक्षणीय स्थळ आहे. बरेच लोक फिरायला आले की इकडे येतात आपल्या जरा टहल एक स्पॉट असं बघण्यासाठी. खूप छान आहे. लांबच्या लांब बघा लाईटिंग आहे पूर्ण ह्या कॉर्नरपासून ह्या कॉर्नरपर्यंत. 1.5 ते 2 किलोमीटर चालणं असेल बहुतेक. तर चला एक वॉक करू रंकाळ्यामध्ये, आम्ही जरा एन्जॉय करू, चालण्याची मजा घेऊ. गिरगाव चौपाटी आपली आहेच मुंबईची, त्याचा फील जरा घेऊ इकडे चालत. बऱ्याच गोष्टी मिळतात इथे लहान मुलांसाठी, खाणं, खेळणं, बलून्स, खेळणी वगैरे तर खूप आहे. सोहम फक्त इकडे तिकडे बघतोय आता. त्याला मी स्ट्रिक्टली सांगितलं खेळणी वगैरे आता इथे नको.
तर मोठा झाला आहे, तर क्रिकेट फक्त खेळायचं. लहान मुलांची गजबज आहे, कपल्स पण आहेत. Love point birds, love birds आहेत. चला, थोडंसं भूक पण लागली, काहीतरी खाऊ पुढे जाऊन. रंकाळ्याला काय भेटतं बघू. सो चला, जरा वॉक करून खायची सोय करू. तो मित्र, आपण बघू शकतो मागे बोटिंग पण सुरू आहे आणि लायटिंगवाली बोट आहे. तर ह्या बोटचं जरा स्वरूप पण वेगळंच आहे, मस्त. वरून लाईट्स लावले आहेत चांगला फील येण्यासाठी. खूप रोमहर्षक वाटतं आहे बोटिंगमध्ये. जरा रिस्की वाटतं म्हणून आम्ही तर डिसिजन घेत नाही इकडे फिरायचं, कारण की पाणी खूप खोल आहे आणि पाण्याची जरा भीतीच वाटते आता सध्या. तर ही बोट बघा, मस्त छान अशी लायटिंग लावून, लायटिंगच्या अंधारामधून लाईट एक लाईटीचा उजाळा देत नदीतून चालली आहे, तलावातून सॉरी. तर तिकडचा पॉईंट आहे तो, तिकडून स्टार्ट होता रंकाळा. तो तिकडनं स्टार्ट होऊन ते मला तर बोट पॉईंट बघा तिकडे दिसतंय आपल्याला. हा एंड आहे रंकाळ्याचा, हा एंड आहे. तर ही बोट अजून एक आहे, तर ही इथे एंड होते. तर मे बी आता ही इकडनं फिरून जाऊन तिकडे एंड होईल याचा हा रूट. काय खातो सोम? काय बोलता त्याला?
Spring potato.
ओ ग्रेट. सोमची डिश बघून मला पण राहवलं नाही, मी पण एक मागून घेतलं. इन्स्पायर झालो मी सोम. पोटॅटो आजकाल खूप चाललं आहे. प्रत्येक जत्रेमध्ये किंवा कुठेही कोणत्याही ठिकाणी जाल तुम्ही अशा चौपाटी बीच किंवा पब्लिक स्पॉट, तिकडे हा आयटम सगळीकडे आता खूप फेमस झाला. चला, मस्त आहे, ट्राय करू.
टेस्टी वाटतं.
तुमच्यासाठी स्पायसी बनवतो, त्याला कमी बनवलं. स्पायसी असतं.
खूप स्पायसी.
आयटम स्पायसीच आहे, सांगितलं मी. गरम आहे थोडं, खाता.
Nice.
So hello guys, आता रात्रीचे 8 वाजले, तर आम्ही दर्शन घेतलं. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आम्ही खतरनाक होतो दर्शन घेतलं. खूप पाऊस होता आणि दमलो पण होतो खूप, त्यामुळे मार्केटचं जरा स्किप केलं पूर्ण. तर आज हा ब्लॉग आम्ही इथेच थांबवायचा ठरवला, कारण की आता महालक्ष्मीचं दर्शन जे होतं मेन ते झालेलं आणि मार्केट एरिया वगैरे होता, कोल्हापूर एक्सप्लोअर करायचा, तर पावसामुळे आम्ही जरा थोडंसं काही गोष्टी स्किप केल्या. तर नेक्स्ट टाईम नक्की आम्ही येऊ, विजिट करू, एक्सप्लोअर करू बऱ्याच गोष्टी आणि नक्की दाखवू. तर खूप छान दर्शन झालं आम्हाला. तुम्हालाही कसं आवडलं की नाही ते जरूर कळवा आम्हाला. आणि हा ब्लॉग मी इथे थांबवतो, पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. आम्ही आता जेवतो आहे सध्या कोल्हापूरच्या स्टँडच्या बाहेर, म्हणजे आमच्या हॉटेलच्या बाहेरच एक प्युअर व्हेजचं एक हॉटेल आहे, सुब्रया. तो खूप छान आहे, प्युअर व्हेज आहे, तर खूप मस्त मस्त मेन्यूज आहे तिकडे, स्पेशल थाली वगैरे आहे शाकाहारी. तर श्रावण पण सुरू आहे, तर आपण व्हेजच खातो.
आणि लाऊंज पण आहे. लाऊंज. आणि लाऊंज.
तसं नॉन व्हेजिटेरियनच आहे, तर आपण खातो.
आणि लाऊंज पण आहे.
तर चला, आम्ही आमचं जेवण उरकतो. आजचा प्रवास इथेच थांबवतो आणि पुन्हा भेटू.
आणि ऐकून ठेवा, इथे लाऊंज पण.